एक मिनिट फक्त. मी कसं आहे, आज आपला पहिला दिवस आहे आणि नवीन राज्य सुरू झालेलं आहे, तर जे काही नियम बियम सगळे राम राज्य सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे टू एटी नाईन हा कामकाज सुरू होण्याच्या अगोदरचा जो विषय काय आहे की अतिशय महत्वाची घटना घडली असेल तर सर्व कामकाज स्थगित करावं आणि ही चर्चा घ्यावी, असा हा नियम सांगतो. पण हल्ली होतंय काय, टू एटी नाईन दुपारी घ्या. अरे जर टू एटी नाईन दुपारी मान्य झालं तर अगोदरच्या झालेल्या कामकाजाचं काय करणार? आता तो हळूहळू मागे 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 चाललाय. मग नंतर प्रश्नोत्तराच्या तासानंतर टू एटी नाईन घ्यायचं ठरवलं होतं, कारण प्रश्नोत्तरासाठी आपण पंचेचाळीस दिवसाची नोटीस देतो, खूप मेहनत होते, खूप तास जातात. पण आता हळूहळू तो टू एटी नाईन मागे चाललाय, तर आपण परत एकदा सगळी नियमावली, बिझनेस आपला जो आहे तो पूर्व पूर्ववत करावा अशी आपल्याला विनंती करतो आणि या टू एटी नाईनला सुरुवात करतो. हा टू एटी नाईन आहे, हा आता जी परप्रांतीयांची मुजोरी जी वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस, मुंबई आणि महानगर जे एम एम आर रिजन आहे या रिजन मध्ये जी काही मुजोरी चाललेली आहे, ह्या मुजोरीचं हे ज्वलंत उदाहरण आहे. कल्याण पश्चिमेला योगीधाम परिसरात अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी घरात धूप लावल्याच्या कारणास्तवरून सोसायटीत राहणारे अखिलेश शुक्ला व त्यांची पत्नी गीता शुक्ला आणि लता कळविटे यांच्यात वाद झाला. या वादामध्ये शुक्ला यांनी मराठी माणसाचा अपमान असे होईल असे शब्द वापरले. मी मंत्रालयात काम करतो व मला मराठीचे सांगू नको, तुझ्यासारखे छप्पन मराठी माझ्या समोर झाडू मारतात. मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन केला तर तुमची पूर्ण मराठीची हवा निघून जाईल अशा शब्दात शुक्ला यांनी या सोसायटीत राहणारे देशमुख यांच्याशी वाद घातला. सोसायटीच्या बाहेरून आठ ते दहा गुंड मुलांना बोलवून मारहाण करून धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यावर वार करत त्यांना गंभीर जखमी केले. सदर व्यक्ती महाराष्ट्र शासनाच्या एमटीडीसी डिपार्टमेंटमध्ये मॅनेजर आहे. मॅनेजर आहे का अकाउंटंट आहे माहित नाही. एवढी मोठी घटना होऊनही पोलिसांनी या इस्माला अद्याप अटक केलेली नाही. पोलीस कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असल्याचे दिसत आहेत. शुक्ला या व्यक्तीला तात्काळ नोकरीतनं बडतर्फ करावे अशी आम्ही मागणी करतोय. पण त्याच अगोदर ज्या दोन घटना घडल्या होत्या, खडकपाडा येथे मुलुंड येथील शिवसदन सोसायटीमध्ये महिलेला, मराठी महिलेला एका गुजराती माणसाने कार्यालयासाठी जागा नाकारली, का तर ती मराठी आहे म्हणून. तिसरा प्रकार घडला होता गिरगावामध्ये एका मराठी महिलेला मारवाडी व्यापारी सांगतो आता बीजेपीचं राज्य आलेलं आहे, मराठी बोलावं लागेल. अरे काय चाललंय मराठी आणि गुजराती?
या मारवाडी मारवाडी बोलावं लागेल. या मुंबईचं गुजरातीकरण आणि उत्तर भारतीयकरण चाललंय का? ज्या पद्धतीची दादागिरी, तुम्ही ट्रेन मध्ये जा, तुम्ही कुठेही जा, ज्या पद्धतीची दादागिरी केली जाते आणि ही कशाच्या जोरावर केली आहे? हा सत्तेचा माज आलाय की भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने, नाही नाही ते बोलतायत ना, ते बोलतायत, ते बोलतायत, हे तू सभा सभा नाही नाही हा सत्तेचा माज मी तुम्हाला नाही सांगितलंय, मी तुम्हाला नाही सांगितलंय, मी त्या माणसाला सांगितलंय.
आपण प्रश्न आपण जो काही विषय कसा आजच्या
ज्या माणसाच्या बाबतीत मी बोलतोय त्याचं हे वाक्य आहे, त्याचं हे वाक्य आहे.
या संदर्भामध्ये कृपा करून आपण खाली बसा, कृपा करून आपण खाली बसा. मी उभा राहिलेलो आहे. मला असं वाटतं मला असं वाटतं की टू एटी नाईनच्या माध्यमातून आपण जो काही प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या संदर्भामध्ये आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये हा विषय दर्शवला नव्हता, तरी पण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आपल्याला हा विषय मांडण्यासाठी दिला होता आणि म्हणून असे अपशब्द जर कोणते असतील तर ते तपासून निश्चित स्वरूपामध्ये काढण्याच्या संदर्भात सूचना देत आहे. आणि म्हणून कृपा विखे पाटील साहेब, विखे पाटील साहेब बोला.
सभापती महोदय, जो विषय या ठिकाणी मांडला सभापती महोदय, मराठी माणसाचा अपमान या राज्यामध्ये कोणी सहन करणार नाही. अध्यक्ष महोदय, मराठी माणसावर अन्याय होत असेल तर पहिल्यांदा आपलं आमचं सरकार अध्यक्ष महोदय त्या मराठी माणसाच्या मागे उभं राहील. पण सभापती महोदय, हे पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर होणार नाहीये. आज फक्त त्या घटनेचं राजकारण करताय अध्यक्ष महोदय. सभापती महोदय, घटनेचं राजकारण होत आहे. मराठी माणसाच्या मागे आपलं महायुती सरकार खंबीरपणे उभं आहे. सभापती महोदय, ही जी घटना घडली असेल ती घटना घडलेली आहे, चौकशी केली जाईल, कारवाई केली जाईल. सभापती महोदय, स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात लक्ष घातलेलं आहे. पण सभापती महोदय, आता यांच्याकडे सांगण्याकरता काही नाही आहे. पण सत्तेचा माज जो यांचा सत्तेचा माज राज्याच्या जनतेने मोडून काढला सभापती महोदय, आणि आता सामान्य जनते सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. सभापती महोदय, फक्त विरोधकांचा विरोध करायचा, आपल्या स्वतःची पूर्णचा अध्यक्ष सभापती महोदय, जनादर रे जनादर जो आहे हा पूर्ण महायुतीच्या बाजूला आहे आणि म्हणून फक्त मराठी माणसाचं भांडवल करायचं. मराठी माणूस हे सत्तेत असताना सभापती महोदय, अडीच वर्षामध्ये यांनी कोणत्या मराठी माणसाचं कल्याण केलं अध्यक्ष महोदय, यांना तरी सांगावं ना.
आपण कृपा करून जागेवर बसा. सरकारच्या वतीनं वरिष्ठ मंत्री आपल्याला त्या संदर्भामध्ये निवेदन करतायत, आपण खाली बसा.
यांनी सातत्यानं मराठी माणसाची फक्त मतं घेतली आणि सातत्यानं मराठी माणसावर अन्याय करण्याची भूमिका समोरच्या लोकांनी घेतली. आमचं सरकार मराठी माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. या घटनेच्या घटनेची चौकशी करण्याच्या संदर्भात सूचना दिल्या सभापती महोदय.
पण केवळ केवळ सभापती महोदय राजकारण करायचं, यांना राजकारण करायचं आहे. स्वतःची प्रत घालवलेली आहे. मराठी माणसाचं फक्त हे बेगडी प्रेम आहे. मराठी माणसाच्या बद्दल यांना कुठल्या सहानुभूती नाही, कुठल्या भावना नाही सभापती महोदय. आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतोच, परंतु यांचा सत्तेचा माज महाराष्ट्र जनतेने उतरवला विधानसभेमध्ये, याचा यांना राग आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हे जे वक्तव्य केलेलं आहे सत्तेचा माज आला म्हणून, हे अध्यक्ष सभापती महोदय हे या कामकाजातून काढावा अशी आमची आपली विनंती आहे.
दोन्ही बाजूचं टू एटी नाईनच्या संदर्भामध्ये मी ऐकून घेतलेलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये सभागृहाच्या भावना लक्षात घेता सभागृह मी दहा मिनिटासाठी स्थगित करीत आहे.